केडीसीसी बँकेचा अथर्वशी झालेला 39 वर्षाचा करार बेकायदेशीर, दौलत साखर कारखाना सभासदांच्या ताब्यात द्या, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं चंदगड तालुक्यातील दौलत सहकारी साखर कारखाना आपण दिलेल्या कर्जापोटी ताब्यात घेऊन अथर्व कंपनीला 39 वर्षाचा करार करून चालवण्यासाठी दिलाय. हा करार बेकायदेशीर असून सदर कारखाना सभासदांच्या मालकीचा असून तो सभासदांना परत द्यावा अशी मागणी ब्लॅक पॅन्थर पक्षानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. केवळ 67 कोटीच्या कर्जापोटी 10 ते 15 वर्षाचा करार कंपनीशी न्यायिक असताना दीर्घ मुदतीचा करार हा बेकायदेशीर असल्याचा निवेदनात उल्लेख केलाय. चंदगड तालुक्यातील दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्यावर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं 67 कोटी रुपये कर्ज होतं. कारखाना प्रशासनानं कर्ज वेळेत न फेडल्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेनं कारखान्यावर जप्ती आणून कारखाना ताब्यात घेतला. या कारखान्याच्या संचालक मंडळाची शेवटची निवडणूक 2009 मध्ये होऊन 2014ला संचालक मंडळाचा कार्यकाल संपला असताना नवीन संचालक मंडळ स्थापणं गरजेचं असताना केवळ थकीत कर्जापोटी बेकायदेशीर संचालक मंडळाला घेऊन जिल्हा मध्यवर्ती बँकेनं अथर्व कंपनीशी 39 वर्षाचा दीर्घ करार करून शेतकऱ्यांची आणि सभासदांची फसवणूक केली आहे. 67 कोटी कर्ज फेडण्यासाठी केवळ 10 ते 15 वर्षाचा करार न्यायिक असताना जिल्हा मध्यवर्ती बँकेनं सभासदांना विश्वासात न घेता अथर्व कंपनीशी 39 वर्षाचा दीर्घ मुदतीचा करार करून सभासदांची घोर फसवणूक केली आहे. सध्या दौलतवर केडीसीसीचे 67 कोटी रुपये, एनसीडीसीचे 137 कोटी रुपये, त्याचबरोबर garden court HDF, excise, income tax, शेतकरी, वाहतूकदार आणि कामगारांची देणे बाकी आहे. केडीसीसीनं करार करताना या देणेकऱ्याचा विचार केलेला नाही, त्यामुळे याची पूर्ण चौकशी होऊन हा कारखाना सभासदांचा आहे, तो सभासदांना द्यावा. बंद अवस्थेतील कारखाना सुरू झाला असून तो पुन्हा बंद पडावा ही आमची भूमिका नसून जिल्हा मध्यवर्ती बँकेनं अथर्व कंपनीशी केलेला दीर्घ मुदतीचा करार आणि इतर देणेकऱ्यांचे देणे बाकी असताना हा केलेला करार बेकायदेशीर असल्यानं सभासदांना न्याय मिळावा ही आपली भूमिका असल्याचं ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई यांनी सांगितलं. निवेदनावर देसाई यांच्यासह प्राध्यापक NS Patil, Ashok Patil, Pandit Kamble, Deepak Kamble, Prakash Kamble, Ramdas Kamble, Vinayak Patil, Sharad Joshi, Sandeep More, Parshuram Kamble आदींच्या सह्या आहेत.